तर आज माझ्या सासूबाई डायरेक्ट जेवता जेवताच रडायला लागल्या का, तर ते तुम्हाला पुढे सांगतेच. Hello everyone, welcome back to our one more video. तर आज होती चतुर्थी आणि आमच्या ऑफिसलाही सुट्टी होती. सो आम्ही आलो श्री क्षेत्र आळंदी येथे. सगळ्यात पहिले तर आम्ही घेतले गणपती बाप्पांचे आशीर्वाद. त्यानंतर आम्ही आलो ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरात. तर सध्या आळंदीमध्ये खूप जास्त गर्दी होत आहे. त्याचं कारण असं की 8 दिवसांवर आळंदीची यात्रा आली आहे. त्यानंतर आम्हाला यांचाही आशीर्वाद मिळाला आणि आम्ही आलो वापस घरी. तर घरी आले होते सियाचे मामा मामी. सो आम्ही संध्याकाळचा जेवणाचा बेत बनवला होता, व्हेज पुलाव आणि त्यासोबत बनवला होता दाल तडका. तर खरंच हे कॉम्बिनेशन खूप जास्त चांगलं लागतं आणि आम्ही ते फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं आणि ते सर्वांना खूप आवडलं. तर तिकडे स्वयंपाक होईपर्यंत हे सगळेजण काहीतरी टीव्हीवरती बघत होते आणि टीव्हीवरती काहीतरी जोक झाला आणि तो यांनी दोघांनी पर्सनली घेतला आणि यांच्या दोघांमध्ये सुरू झाले थोडेसे वाद. आणि ते वाद बघा आमची सिया कसे बघत होती. ती नक्कीच विचार करत असेल यांचं नाव आजी बाबाला सांगून द्यावं. त्यानंतर इकडे आमचा स्वयंपाक रेडी झाला आणि खरंच व्हेज पुलाव खूप जास्त चांगला झाला होता आणि त्यासोबत जे आम्ही डाळ तडक्याचं कॉम्बिनेशन केलं होतं तेही खूप छान लागत होतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि इकडे आमचे जेवणच सुरू होते आणि इकडे सियाच्या आजी जेवता जेवताच रडायला लागल्या. त्याचं कारण असं होतं की टीव्हीवर सुरू होती आमच्या लग्नाची कॅसेट आणि तिथे सुरू होती बिदाई आणि ती बिदाई बघून त्यांना अचानक रडू आलं. त्या म्हणत होत्या, मुलगी कुणाची असो, ती जेव्हा सासरी निघते तेव्हा प्रत्येकाच्याच डोळ्यात पाणी येते आणि खरंच हा क्षण खूप कठीण असतो. ज्यांना मुलगी आहे किंवा ज्यांना नाही आहे त्या सर्वांनाच हा क्षण खूप जास्त कठीण वाटतो. आणि इकडे आमचं असंच सुरू होतं की जेव्हा आमच्या सियाचं लग्न होईल तेव्हा सियाच्या आजीचं आणि पप्पाचं नक्की काय हाल होतील किंवा ते किती जास्त रडतील. तर इकडे कॅसेटमध्ये ना ही बिदाई बघून त्यांना अजूनही त्यांचं रडू आवरत नव्हतं आणि खरंच हा क्षण खूप जास्त कठीण असतो. तर प्रत्येक बहीण भावाचं हे लहानपणापासून पटत नसतं, पण जेव्हा बहिणीची बिदाई होते ना तर सगळ्यात जास्त तिचा भाऊच रडतो. हे तुम्हाला पुढे दिसेलच. तर बघा, माझ्या भावाचं आणि माझं लहानपणापासून कधीच पटलं नाही आणि माझ्या लग्नामध्ये सगळ्यात जास्त तर तोच रडला होता. तर thank you so much for watching.